खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट होणारा असा एक आषाढ तळणातील आणखीन एक पदार्थ, भोपळ्याचे छान मऊसूत असे घारगे. काही ठिकाणी याला घाऱ्या सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट होणारे आणि खूप चविष्ट असे भोपळ्याचे घारगे करतोय. चला तर मग आपण सुरुवात करूया आणि काय काय साहित्य घेतले ते बघून घेऊया. भोपळ्याचे घारगे करण्यासाठी इथे मी हा लाल भोपळा पाव किलो घेतलेला आहे आणि दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर आता आपल्याला सगळ्यात आधी हा भोपळा धुवून त्याचं साल काढून घ्यायचंय आणि तुकडे करून तो किसून घ्यायचा आहे आणि गूळ सुद्धा आपल्याला बारीक असा चिरून घ्यायचा आहे. भोपळा आपण धुवून घेतला आणि त्याचं साल काढून घेतलं आणि अशा पद्धतीने आपण तुकडे केलेले आहेत आणि आता आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. आता आपण असा भोपळा हा सगळा किसून घेणार आहोत आणि गूळ मात्र आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता सगळा भोपळा किसून घेऊया. आपण भोपळा किसून घेतला तर तो असा दोन वाट्या झालेला आहे भोपळा किसलेला आणि हा गूळ सुद्धा आपण चिरून घेतला तो एक वाटी झालेला आहे. म्हणजे आपण पाव किलो भोपळा घेतला होता आणि दोनशे ग्रॅम गूळ. आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर दोन मोठ्या वाट्या किसलेला भोपळा आणि एक मोठी वाटी चिरलेला गूळ. आता आपण या घारग्यांसाठी अजून काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे, तर मी इथे अंदाजे घेतलेलं आहे कारण त्या मिश्रणात जेवढं मावेल तेवढं आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत. मग नंतर तुम्हाला मी याचं प्रमाण सांगते. शिवाय दोन मोठे चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक मोठा चमचा चण्याचं पीठ घेतलेला आहे, दोन मोठे चमचे रवा घेतलेला आहे. शिवाय खसखस लागणार आहे आपल्याला एक मोठा चमचा, एक मोठा चमचा तूप घेतलाय आपण, अर्धा छोटा चमचा वेलची आणि जायफळची एकत्रित पूड घेतलेली आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ लागणार आहे. आता आपण सगळ्यात आधी एका कढईमध्ये हे तूप गरम करून घ्यायचंय आणि त्यावर आपल्याला भोपळा परतून घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये आपण एक चमचा तूप तापवून घेतलंय आणि त्यावर आता आपण हा किसलेला भोपळा घालूया आणि आता आपल्याला हे परतून घ्यायचंय. थोडं अर्धा मिनिटभर परतून घेऊया आणि त्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅस अगदी बारीक करून हा भोपळा आपण एक दोन मिनिटं शिजू देऊया आणि त्यानंतर आपल्याला गूळ घालायचा आहे. अर्धा मिनिटभर आपण भोपळा परतून घेतला. आता आपण यावर झाकण ठेवूया.
आणि गॅस अगदी बारीक केलाय आणि दोन मिनिटं आपण भोपळा शिजू देऊया. दोन मिनिटं झालेली आहेत. दोन मिनिटं आपण बारीक गॅसवर भोपळा परतून घेतला आणि थोडा शिजू दिला. आणि आता आपण त्यामध्ये गूळ घालून घेऊया. आपण गूळ चिरून ठेवलाय तो घालतो यामध्ये. आता गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आपल्याला आणि त्यानंतर अजून दोन मिनिटं शिजवून हे मिश्रण मग आपलं तयार होतं. आता आपण अजून दोन मिनिटं याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे हा गूळ पूर्णपणे वितळून जाईल. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया, बऱ्यापैकी गूळ वितळलाय, थोडासा बाकी आहे. तर आता आपण गॅस थोडासा मोठा करूया आणि मोठ्या गॅसवर हे असं व्यवस्थित परतत राहूया, म्हणजे जे काही खडे राहिलेले आहेत गुळाचे ते पूर्णपणे वितळून जाते. अजून दोन मिनिटं आपण हे व्यवस्थित परतून घेतले आणि आता हे व्यवस्थित झालेलं आहे मिश्रण आपलं तयार. गूळ सुद्धा पूर्णपणे वितळलाय आणि भोपळा सुद्धा छान शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण थंड झालं की त्यानंतर आपण बाकीचे सगळे जिन्नस यामध्ये घालून घ्यायचे. आता आपण हे एका परातीमध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. आता हे मिश्रण एका परातीत आपण काढून घेतले. थोडासा ओलसरपणा ठेवायचा यात, पूर्णपणे ते कोरडं करायचं नाही आपल्याला हे मिश्रण. जेव्हा गूळ वितळला तेव्हा आपण लगेच गॅस बंद केला, कारण हे एकदम कोरडं होऊ द्यायचं नाहीये आपल्याला. आणि आता हे थोडंसं थंड झालं की त्यानंतर आपण याच्यामध्ये मावेल तेवढं गव्हाचं पीठ घालणार आहोत. हे मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये आधी तांदळाचं पीठ घालूया. दोन चमचे घेतले आपण, दोन मोठे चमचे, आणि ते व्यवस्थित एकजीव करूया. त्यानंतर आपण एक चमचा चण्याचं पीठ घेतलंय, एक मोठा चमचा, दोन मोठे चमचे रवा घेतलाय. हे सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. खरं तर पारंपरिक पद्धतीने केले जाणारे घारगे हे तांदळाच्या पिठाचेच असतात, पण आता हल्ली आपण गव्हाच्या पिठाचे करतो आणि गव्हाच्या पिठाचे छान असे मऊसूद होतात. आता आपण ही खसखस घेतली ती घालतोय एक मोठा चमचा. ही यात मिक्स करा किंवा मग जेव्हा तुम्ही घारगा लाटाल तेव्हा लावली तरी चालते. अर्धा छोटा चमचा जायफळ आणि वेलचीची पूड आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आपल्याला, खूप जास्त नाही, थोडंसं मीठ घालायचं चवीसाठी. आता हे पुन्हा सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचंय. याच्यात जेवढं मावेल तेवढं आपण गव्हाचं पीठ घालून घ्यायचंय.
एकदा आपण हाताने सुद्धा हे व्यवस्थित एकजीव करूया, कारण मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे. आता आपण गव्हाचं पीठ घालूया. तर एक वाटी घालते मी सुरुवातीला, एक मोठी वाटी, आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आणि आता आपल्याला आवश्यकता लागली तर आपण पीठ घ्यायचंय थोडं थोडं. तर हे खूपच सैल आहे, तर आपल्याला अजून थोडंसं पीठ लागणार आहे. आणि आता हे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचंय अशा पद्धतीने. याच्यात जेवढं बसेल, जेवढं मावेल तेवढं पीठ आपल्याला घ्यायचंय. तर अशा पद्धतीने आपलं हे कणिक झालेलं आहे भिजवून. अगदी खूप घट्ट नाही करायचं आणि खूप मऊ सुद्धा नाही करायचं. आपण पुऱ्यांसाठी ज्या पद्धतीने भिजवतो तसंच हे कणिक भिजवून घ्यायचं आपल्याला. पाणी अजिबात वापरलेलं नाहीये. गूळ आणि शिजवलेला भोपळा याचं जे मिश्रण होतं त्याच्यातच हे मळून घेतलंय आणि हे साधारण असं एवढं झालेलं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचंय. हे खूप वेळ ठेवायचं नाहीये, कारण हे गूळ घातलं आपण यामध्ये, त्यामुळे ते जास्त वेळ ठेवून नाही चालणार, नाहीतर ते अजून पातळ होईल. आपण तेल पण लावून घेतलं आणि आता आपण लगेच घारगे लाटायला घेऊया. आपण याचे एवढे साधारण गोळे करूया. खूप मोठा नाही, खूप छोटा नाही, असा लिंबा एवढा आपण गोळा केलाय. आणि अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे करून घेऊया आणि त्यानंतर ते लाटून घेऊया. सगळे गोळे आपण करून घेतलेत. एवढ्या प्रमाणात अठरा ते एकोणीस गोळे झालेले आहेत. तर आपण असे मोठे मोठेच करतो घारगे, छोटे केले तर अजून जास्त होतील. आणि मगाशी सांगायचं राहिलं की आपल्याला गव्हाचं पीठ बरोबर दीड मोठी वाटी लागलेलं आहे. ज्या वाटीनी किसलेला भोपळा घेतला होता दोन वाट्या, त्याच वाटीनी एक वाटी गूळ घेतला आणि दीड वाटी आपल्याला त्याच वाटीनी दीड वाटी गव्हाचं पीठ लागलंय. पण गव्हाच्या पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण ते गव्हाच्या पिठाच्या क्वालिटीवर अवलंबून असतं, त्यामुळे कदाचित थोडं कमी लागेल किंवा जास्त सुद्धा लागू शकतं. आता आपण घारगे लाटून घेऊया आणि तेल सुद्धा एकीकडे तापवायला ठेवलेलं आहे आणि तेल तापलं की ते तळून घेऊया. आता आपण घारगा लाटून घेऊया. तर हा लाटताना आपल्याला पीठ अजिबात लावायचं नाहीये, पीठ न लावता हा लाटून घ्यायचा आपल्याला. थापून सुद्धा घेतला जातो, खरं तर पारंपरिक पद्धतीने थापलाच जातो, पण आज आता आपण इथे लाटूया. तर हा खूप पातळ करायचा नाही आपल्याला, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. हे बघा, साधारण एवढ्या जाडीचा ठेवूया आपण. आणि आता असेच सगळे घारगे लाटून घेऊया.
पीठ न लावता असा जाडसर आपल्याला हा घारगा लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पीठ न लावता आपल्याला लाटून घ्यायचंय. अगदीच जर चिकटत असेल तर थोडासा तेलाचा हात लावू शकता तुम्ही, म्हणजे खाली पोलपाटाला चिकटणार नाही. आपण एका कढईमध्ये व्यवस्थित तेल तापवून घेतलंय आणि तेल व्यवस्थित तापलं की त्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, कारण आपल्याला घारगे मीडियम गॅसवर तळायचे. गॅस खूप मोठा ठेवायचा नाहीये, मोठ्या गॅसवर तळायचे नाहीयेत, नाहीतर ते वरून पटकन लाल होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. त्याच्यामुळे हे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता मी गॅस मीडियम केलाय आणि आता आपण एक एक घारगा घालूया आणि तळून घेऊया. अशा पद्धतीने त्याच्यावर तेल उडवायचे थोडं थोडं, जसे आपण पुरी तळतो तसंच घारगा तळून घ्यायचंय. आपले खूप छान आणि चविष्ट असे भोपळ्याचे घारगे तयार झालेले आहेत. या घारग्यांची संपूर्ण कृती आणि साहित्य मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.